हाय फ्रेंड, कसे आहात? मस्त ना? तर आज आम्ही बीचवर जात आहे. आता रेडी झालोय, निघालोय. इकडे खुशी, इकडे ताई रेडी झाली आहे. झाले का रेडी?
बघा, जाऊन कसं रिटर्न परत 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 वापस करणं आहे.
का?
अंधार होतो ना बीचवर.
हा, मग होऊ द्या ना.
तिकडे चौका इकडे ये आपण बैठा.
भेटूया लोकेशनवर गेल्यावर. बंट, इकडे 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 इकडे. ए टक्कू, कुठे चाललो?
मामी, आता दीदी पण फास्ट चालवते गाडी.
फास्ट नाही चालवायची, स्लो स्लो चालवायची.
लवकर हमारा लवकर.
किती सुंदर दिसते.
मॅचिंग मॅचिंग बाया बाया बाया.
मॅचिंग झालं.
बंटू, कुठे चाललो आपण? घुमी घुमी टक्कू. तर आज आम्ही beach la चाललो. तू कुठे चालला बंटू? beach la चालला ना? फिरायला चालला? ए तू कुठे चालला तू?
तुझी लिपस्टिक चांगली दिसते माझी.
छान दिसते.
येतो.
टाटा करा मामाला, टाटा करा. ए टाटा करा. हमारा ड्रायव्हर स्लो स्लो आहे. अरे अरे, धुतली तर ते लागलंय त्याला याच्यात.
कसं नाही गेली?
प्लेन पाण्यात भिजू घाल. भारी वाटतं ना इकडं? ते आम्हाला येईल बाबा.
बैलगाडी आली बघ, बैलगाडी. शेण भरून चालवलं, शेण घेतला ना. कोणतं मंदिर आहे? मीठ बघू, आपण घेऊन जाऊ शकतो का घरी हे मीठ?
हा हा. गाडी बघून ना ज्याला कळन ते आसन किंवा मनातल्या मनात म्हणन असं. आणि वाटू बी तशीच राहिली कपडे ते घालून. गोव्यावरून आली म्हणून पोरगी फिरायला इथं. आणि ते पण गोव्याचे बीच सोडून कल्पा बीचला. हा रस्ता आपण गेलो तर बनेल नव्हता वाटतं. हा रस्ता आहे ना तो गाण्याने एकदा कच्च्या रस्त्याने नेलं तर. अच्छा, मंदिरात आणलं काय ना? नाही. तुम्हाला गेले मंदिरात तर तुम्हाला लोकांना चालू, मला तर नाही चालत. बंट, ए बंट, इकडे इकडे. आले का अक्का ते? तिकीट. काही तर मतदान करायचं रे.
गोळा घेऊन देईल, चल गोळा घेऊन याचा. दीदी,
अरे, बीचला पाणी तर पाहिजे ना खुशी ते खेळायला.
मम्मी, तू बोललेली गोळा घेऊन जायचं, तू गोळा घेऊन जा.
हा. आज मामा पार्टी देणार आहे ना, आई आणि दादाची अॅनिव्हर्सरी इथं. लुबाडाची काम आहे लुबाडाची. इथं आल्याशिवाय कोणी बिना खाल्ल्याचं राहील का? ए, तुम्ही छोटीशी फॅमिली शोभते यार. ऐ, शोभतो या. मस्त हवा येते इकडं.
ए, गोळा घेऊन ना.
आता लगेच. हा, तेच म्हटलं.
अंधारात खायचं असं लोकांना.
बापरे, पाणी तर लयच खोल आहे.
मेन काय माहितीये का?
काळू काळू हा.
ए, कालू कालू बोलला जायचं तू. कोण कोण? मम्मी, आता भिजायला जायलाच लागेल मग.
हा.
हा? आता आले भरपूर पाणी.
हा. हाय फ्रेंड, तर आम्ही आलो आहे केलवा beach la. बघू शकता संडेच्या दिवशी किती गर्दी आहे. पाणी इथून खूप लांब आहे, बघू शकता. बंटू कसा चालतोय. ती गोलमाल म्हणली सायकल घेऊन आले काय? हा. गोलमाल मधील सायकल. ए गणा, गोलमाल मधील सायकल चालवायची का? मला सायकलच नाही येत चालवायला. एकाचे हिच्या पण 100च आहे ना, तेव्हा चालवली होती. इकडे यांचं फोटोशूट चालू आहे, इकडे ताईचं फोटोशूट चालू आहे. बँड ए बंटू.
पण असं वाटतं जबरदस्ती बनवता तुम्ही.
गाणं ऐकायला नव्हतं का?
चांगला काय चांगला नाही, अजून कसं पाहिजे रे? आपण प्रोफेशनल थोडी आहे, आहे ना का? ए अरे पाणी आलं, अरे डुंगा खाली पाणी आलं. खुशी.
डायपर पण बोललं, चड्डी पण बोलली.
चड्डी काढायला लागेल, डायपरवर ठेवते असंच आहे ना.
अगं, आगला ना ते फक्त पाणी ते सगळं आग लागेल खाली.
व्हिडिओ. माझ्याला पण जास्त लावू नका मसाला.
किती भाऊ?
आता कोण खायचं का?
मोठा.
कर ना ट्राय तर कर, खा.
चला. दातात मस्त मेन सगळ्यात काळे काळे होतं दात.
श्रद्धा बघ कशी बघते.
मला नको.
अरे ट्राय कर.
गोळा खायचा मामीला.
बंटू बघ खायसाठी कसं करू राहिला.
मी घे ना.
गोळा माझे. काय खायचं? तर फायनली आम्ही घरी जात आहोत बनाना घेऊन.
आम्ही हॉटेलमध्ये चाललो आहोत जेवायला.
इकडनं गणा आणि ताई गाडी आणायला गेलेत.